कुठे गेला मयंक? तुला तर खेळताच येत नाही.
मॅडम पैसे
कोण आहे? मॅडम आहे का?
हा मॅडम मला
कुठे चाललात मॅडम?
ऑफिसला
जाऊ द्या. आदिश खाली बघ, आदिश पडशील. ए शिवांश, वळून आण, वळून आणा आता, अशी वळून आणा. हा वळव वळव आदिश वळव. तू वळव ना असं बरोबर. हा असं धरायचं आणि असे स्टेअरिंग स्टेअरिंग हे कर.
पाय काढा तिथून, पाय काढा.
आयुष कोण आहे ते? कोण आहे त्या?
मॅडम मॅडम मॅडम
मॅडम आहे का? तुम्ही दडकवसाल गाडीला, दडकवसाल, हळूहळू न्या. अरे वा.
ए मॅडम गाडी नाही चालवा, गाडी पूर्ण खायला. मॅडम नीट नीट मॅडम
अरे शिवांश, तुम्ही का असे हाताची घडी घातली तो? होय हो. शिवांश शेठ, येऊ द्या येऊ द्या मॅडमला घेऊन या. चला सगळ्यांनी.
वळू का?
मॅडम आहे, सगळे म्हणतात मॅडम मॅडम. इकडं इकडं आयुष, आयुष आणि इकडं. हा इकडं आण. हा व्हेरी गुड.
तिकडून जाणार, तिकडून जाणार.
बघ ना तू पण ये तसंच कर. तू म्हणायचं मॅडम मॅडम, ती सगळे म्हणतात मॅडम मॅडम. तू कर.
ओ मॅडम मॅडम मॅडम
येत ना घे. त्यांचा पाय ठेवा ना, मग ते चालल.
मॅडम काय करते? ओ टक.
कुठं चाललाय आयुष?
ए माग लागून
येऊ द्या, येऊ द्या, ए येऊ द्या, चला येऊ द्या. अरे वा वा वा.
वळू का?
नाही नाही, त्याच्यावर पाय ठेव. आयुष, काय कर, पाय झाप त्याचा, पाय झाप तिचा त्याच्यावर.
काय रस पाया तिचा पाया पाया. मॅडम, मॅडम.
वळवा आयुष, आयुष वळव, वळव गाडी. दादा सायकल खेळतोय तिथं, खेळतोय त्याला सायकल. थांबा एक मिनिट, तिच्या अंगावर असाल. हळू हळू, गाडी आली आयु. ए पुढं गाडी बघा.
चार्जिंग आहे, चार्जिंग आहे.
ऐक ना, तिचं पाय ना त्याच्यावर ठेव, म्हणजे क- आपोआप चालन गाडी, तुम्हाला चालवायची गरज नाही लागायची. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघ ना किती छान खेळतात. ये तू पण. तुम्ही काय?